मन धागा धागा जोडते नवा आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. वृंदा सुधाजवळ येते व तिला सांगू लागते, अगं माझ्या पोरीला वाचव, शलाकाला वाचव. सार्थक हा आता पोलिसांकडे जात आहे आणि तिथे तो आता कंप्लेंट करणार आहे की आनंदी कुठे गेले आहे म्हणून, आणि हे सर्व आता शलाकावर येईल. मी शलाकाला विचारून पाहिले आहे, ती म्हणत आहे की मला याबद्दल काहीच माहीत नाही. सुद्धा तूच काहीतरी कर आणि तुझे हात जोडते आता, तूच वाचव तिला, सार्थकला थांबव तिथे जाण्यापासून. शलाकानं खूप मोठी चूक केली आहे, मला मान्य आहे. तिने नवऱ्याचा साथ दिला व बाबांचा खुनी कोण आहे हे सांगितलंच नाही. ती ॲटलिस्ट आपल्याला तरी सांगायला पाहिजे होती, पण ती कोणालाच बोललेली नाही. पण आता तिला माफ कर आणि तिनं आनंदी कुठे आहे तिला काहीच माहीत नाही, त्यामुळे सार्थकला थांबव. आता ह्यामध्ये शलाकासुद्धा अडकली जाईल, त्यामुळे तूच वाचवू शकतेस तिला. तसे बोलताच सुधा बोलू लागते, तू शांत हो जरा, आनंदी तिच्या मनाने गेली आहे, ती तिला कोणी काही बोललेलं नाही. तसे बोलताच वृंदा म्हणू लागते, काय बोलत आहेस तू हे? तुला माहीत आहे की आनंदी कशी गेले आहे बरं? सुधा म्हणते, तू कोणाला सांगणार नसशील तर मी तुला सांगेन. वृंदा म्हणते, अगं मी आजपर्यंत कधी गुपित असलेलं सांगितलं आहे का कोणाला? नाही ना, मग आता कसे काय बरं सांगेन? काय झालं आहे मलाही सांग. सुधा सर्व सांगू लागते, ती तिच्या मनानं गेल्या आहे, तिला कोणीही काहीही बोललेलं नाही. इकडे आपण पाहतो सार्थक पोलिसांकडे गेलेला असतो. तो चौकशा करत असतो, आनंदी कुठे गेले आहे, काय गेले आहे. पोलीससुद्धा म्हणत असतात, तुमच्या दोघांमध्ये काही भांडण झाले आहे का, काही वाद निर्माण झाला होता का? सार्थक सांगू लागतो, तसं आमच्यामध्ये काहीच झालेलं नाही, आमच्या दोघांचं चांगलं जमतं, आमच्या दोघांचा वाद कधीच झालेला नाही आणि मनोजसुद्धा जेलमध्ये असताना पुरावे सर्व आम्ही दोघांनीच गोळा केले होते, त्यामुळे आमच्या दोघांचं चांगलं जमतं, कधीच वाद निर्माण झालेला नाही आमच्यामध्ये. आता त्या कशा गेल्या, काय गेल्या काहीच समजत नाही आहे. पोलीस विचारू लागतात, बरं स्टोअर रूममध्ये त्याला बांधून घातले होते ना, आपण तिथे जाऊ आधी, तिथे काही पुरावे मिळतात का पाहू. सार्थक सांगू लागतो, हो तिथे काही मिळते का आपण पाहू, कारण आनंदी अशा कधीच निघून जाणार नाहीत आणि डिवॉर्स पेपरवर साईनसुद्धा करून गेले आहेत त्या. इकडे आपण पाहतो सार्थकच्या घरी पोलिस आलेले असतात व ते शलाकाला विचारू लागले असतात की आनंदी कुठे आहे, तुम्हीच तिला बांधून ठेवलं होतं, आता तिला कुठे आहे, काय करत आहे, सांगितला तर चांगलं होईल. शलाका म्हणते, याबद्दल मला काहीच माहीत नाही, जे काही घडलं मी ते सर्व तुम्हाला सांगितलंच आहे, पण ती कसं गेली, कुठे गेली याबद्दल मला काहीच माहीत नाही. पोलीस बोलू लागतात, हे बघ तू सांगितलीस तर ठीक आहे, नाहीतर आम्हाला माहीत आहे दुसरी पद्धत कशी आहे ती तुझ्याकडून सांगून घ्यायची. शलाका म्हणते, अहो मला खरंच माहीत नाही ती काय केली, कुठे गेले म्हणून. आम्ही बांधून ठेवलो होतो, त्यानंतर आम्ही तिथून निघून गेलो, त्यानंतर काय झालं आम्हासनी काहीच माहीत नाही.
पोलीस म्हणतात, बरं ठीक आहे, आतापर्यंत आम्ही सोडत आहोत, पण आम्ही परत येणार आहेत चौकशीसाठी. तसे बोलून पोलीस तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो मनोजच्या घरी लीना म्हणत असते, यांना आता नोकरीसाठी मी फोन केला होता, त्यांच्या मॅनेजरनी बोलले आहेत की त्यांना पाठव, त्यांच्याशी मी बोलणं करेन. आता हे जॉबला जातील तर चांगलंच होईल, सर्व हे जे काही घडत आहे ते विसरतील आणि त्यांना कॉन्फिडन्स येईल असे मला वाटतं. मनोजची आई बोलू लागते, हो तसं झालं तर चांगलंच आहे, लवकरात लवकर तोही बरा होईल. मनोजचे वडील मालतीला बोलू लागतात, हो आता त्याला नोकरी लागली तर चांगलं होईल आणि तो चांगलं वागल, कॉन्फिडन्स येईल त्याला आता. पण मनोजची आई एकच बोलते, आनंदी कुठे गेले असेल बरं, ती अशी कधीच गेलेली नव्हती आणि कुठे आहे, काय करत आहे कोणास ठाऊक, काय झालं असेल बरं तिला. मनोजचे वडील बोलू लागतात, तू ते काळजी करू नकोस, ते येईलच, काहीही झालं नसेल तिला. हे असे बोलत असताना एक बाई येते व बोलू लागते, अहो तिकडे पहा, मनोज दादा बाहेर काय करत आहेत ते. सर्व लोक धावत बाहेर जातात. पुढे आपण पाहतो पोलीस सार्थकच्या स्टोअर रूममध्ये आलेले असतात. तिथे ते पाहतात आनंदीला बांधून ठेवलेले असतात, पण ती दोरी जशीच्या तशी दिसते. पोलीस बोलू लागतो, यांना कोणीतरी नक्कीच काढलेला आहे, ती स्वतःहून इथून निघून गेलेल्या नाहीत, कारण दोरी कुठेही कट झालेली नाही. सार्थकही आता विचार करू लागतो, नेमकं इथे कोण आला असतील बरं आणि कसे काय, कोण काय केलं असेल, केदारनी तर काय केलं नसेल ना? पोलीस म्हणू लागतो, केदारनी आमच्या पद्धतीने त्याला विचारलं आहे, पण तो काही बोलत नाही, तो नाहीच असे बोलत आहे. आम्हाला तर वाटतं त्यांनी काही केलेलं नसावं. सार्थक म्हणतो, तो माणूस कसा आहे मला माहीत आहे. असे बोलत असताना पोलिसांना हॉस्पिटलमधून फोन येतं. पोलीस बोलू लागतात, सार्थक तुम्ही चला आमच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये. सार्थक म्हणू लागतो, हॉस्पिटलकडे का बरं आणि तिथे का जायचं आपण? पोलीस म्हणतात, चला एक काम आहे आपल्याला. सार्थक म्हणतो, काय झालं आहे ते सांगा, तुम्हाला काय म्हणून फोन आला होता? पोलीस बोलू लागतो, तिथे एक डेड बॉडी मिळाली आहे, ते आनंदीच आहे की ते तुम्ही पहा. सार्थक म्हणतो, नाही नाही, हे काय बोलत आहात बरं तुम्ही, ती नसेल तसे, तसं काय नसेल, ती मला सोडून जाणार नाही. तो पोलीस बोलू लागतो, बॉडी अजून कोण आहे काय आहे ओळखलेलं नाही, तुम्ही फक्त पहा ती कोण आहे. तसे बोलून तो पोलीस सार्थकला हॉस्पिटलकडे घेऊन जातो. इकडे आपण पाहतो मनोज रस्त्यावरती हात घसरत बसलेला असतो. तेवढ्यात तिथे त्याचे आई वडील व बायको येते व म्हणू लागते, मनोज हे काय करत आहेस बरं तू, तू आधी घरी चल, आतमध्ये चल. मनोज म्हणू लागतो, मी खुनी नाही केलेलं, मला पोलीस लोक काहीही करू नका, असे तो बडबडत असतो. मनोजला आई वडील समजवण्याचा प्रयत्न करत असतात, अरे तू आता निर्दोष ठरला आहेस आणि आता हे काय करत आहेस बरं, आधी तू घरात चल. मनोज एकच बडबडत असतो, मी काहीही केलेलं नाही, मी खुनी नाही.
तिथे एक असणारी बाई बोलू लागते, अहो मनोजला चांगल्या डॉक्टरकडे दाखवा, त्याला डोक्याला परिणाम झाला असेल मला असं वाटत आहे. लीना म्हणते, अहो तुम्ही जरा शांत राहा, त्यांना काहीही झालेलं नाही आणि असे का बोलत आहात तुम्ही? ती बाई बोलू लागते, हे पहा, मला जे वाटलं, जे मला आता दिसत आहे तेच मी सांगत आहे तुम्हासनी. लवकरात लवकर नेलं तर चांगलंच होईल ना मग. लीना म्हणते, तुम्ही शांत राहा, तसे काहीही नाही. मनोजला तिथून उठवतात व ते घरामध्ये घेऊन जातात. इकडे आपण पाहतो सार्थकला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले असतात. पोलीस त्याला म्हणतात, त्या बॉडीची ओळख पहा, आनंदी आहे की कोण आहे ते तुम्हीच बघा. सार्थक रडत रडत तिच्याजवळ जातो व तिला पाहतो, पाहून लगेच बाहेर येतो. पोलीस विचारतो, काय झालं, ती आनंदी आहे की नाही? सार्थक सांगू लागतो, नाही नाही, ती आनंदी नाही. पोलीस म्हणतो, पक्का सांगत आहेत ना तुम्ही? सार्थक म्हणतो, हो, मी त्याला चांगलंच ओळखतो, त्या आनंदी नाहीत आणि त्या मला असं सोडून जाणार नाहीत. आम्ही दोघं साथ राहण्याचं वचन दिलं आहोत, ती अशी काहीही करणार नाही, असे सार्थक पोलिसांना सांगू लागतो. इकडे आपण पाहतो मनोजला आईवडील सांगत असतात, अरे मनोज काय होत आहे तुला आणि असे का करत आहेस, आता निर्दोष तरी झाला आहेस ना? मनोज म्हणतो, इतकं सोपं नाही आहे ते, आपल्याच लोकांनी मला खुनी ठरवलं आहे आणि मी आता हे कसं विसरणार बरं? तसे बोलून मनोज तिथून निघून जातो. इकडे मनोजचे आईवडील म्हणतात, मनोजला डोक्याला थोडं जास्तच बसला आहे, पोलिसांनी त्याला टॉर्चर केला असेल म्हणून तो असं करत आहे, त्याला आता यातून सावरावं लागल. लेना म्हणते, आता मला वाटत नाही हे बरं होतील म्हणून, आणि हा माझा मनोज नाही आहे, आधीचा मनोज नाही. तसे म्हणून ती रडू लागते. मनोजचे वडील म्हणतात, अगं लीना तूच असे केलीस तर कसं व्हायचं, त्याला कोण मग बरं करणार, तुझ्याशिवाय कोण आहे आता मग. इकडे आपण पाहतो आनंदी एका गाडीवाल्याला विचारतात, मला बसस्टँडजवळ सोडा. तसे म्हणून ती गाडीत बसते. तिथेच सार्थकसुद्धा आलेले असतात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.